हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन मनापूर्ती. जय देव जय च्या
बस दुरूनच घे.
असितं घ्या दोन हातानं. असितं केशवम राम नारायण कृष्ण दामोदरम रामकृष्ण.
किती वेळा दर्शन दिले कापूर?
हरे राम हरे राम राम राम. नमस्कार कर चांगला. पहिले देवाला नमस्कार कर. खाली मुंडकं टेको.
कृष्णा,
सारखं बाजूला.
जय जय.
उठा उठा उठा.
जय जय.
महाराज की जय. गण गण गणात बोलते.
हे पिंड दिसलं, पिंड पिंड आई.
बोला.
तुम्ही कसं जेवण?
ला सोनियाचा पाळणा रेशमाची दोरी, सोनियाचा पाळणा रेशमाची दोरी, हलविता झोका गेलला, येते माघारी जरा थांब, येते माघारी जरा थांब. दही दूध लोणी गागर घेऊनी, दही दूध लोणी
घागर घेऊनी.
हो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर हा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवशी, कृष्ण जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे गोपाळकाल्याच्या दिवसचा. तर आज आहे गोपाळकाला. तर गोपाळकालाच आहे आणि रात्रीचं मी कृष्णाचा जन्म वगैरे केला 12 वाजता आणि पाळणा म्हटला तो पण व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. आणि संध्याकाळची आरती कृष्णाची जे आहे ते सर्व मी तुमच्याशी शेअर केलं. आणि त्यानंतर बघा दुसऱ्या दिवसचा हा व्हिडिओ आहे, म्हणजे हा व्हिडिओ आहे शनिवारचा. तर सकाळी सकाळी सर्वांना आता नाश्ता करायचा होता गरम गरम. तर एक साईडनं मी केदारसाठी छानपैकी अशी मस्त फोडणीची सोजी फोडणी घातली होती, तर ती शिजत आहे कढईमध्ये. आणि केदार दिशाला पाहिजे होते तर्री पोहे. तर मुलांची वेगवेगळी आवड असते, मग सगळ्यांच्या आवडीनुसार आज बनवलं. तर म्हटलं चला निवांत वेळ आहे तर मस्तपैकी छान तर्री पोहे बनवूया. आणि तर्री पोहे बनवण्यासाठी मी इथे गंजामध्ये छानपैकी फोडणी तयार करत आहे. इथं गंजामध्ये कांदे वगैरे टाकून घेतले, तेलामध्ये गरम तेल तपू दिलं, जिरं मोहरी आपला नेहमीप्रमाणे जो तडका असतो तो तयार करत आहे. मस्तपैकी एकदम साधी सिंपल अशी तर्री बनवणार आहे. आणि तर्री पोहे म्हटलं म्हणजे नागपूरची आठवण येते. तर नागपूरचे प्रसिद्ध असे तर्री पोहे आज आपण घरी बनवणार आहोत. तर त्यासाठी मग आता कांदे मस्तपैकी लाल होऊ दिले, त्यानंतर टोमॅटो टाकले, टोमॅटो छान तेलामध्ये परतून घेतले, मऊ शिजू दिले. आणि त्यानंतर जे आपले कोरडे मसाले असतात, लाल तिखट, हळद पावडर, धने पावडर आणि गरम मसाला वगैरे, मीठ वगैरे सर्व इथे आता मी तेलामध्ये टाकून घेतलं. छानपैकी मस्त असं परतून घेते. आणि आजची ही जी आहे तर्री चण्याची तर्री बनवणार आहे आणि एकदम साधी सिंपल तर्री आणि खूप छान झाली होती, टेस्टी झाली होती मस्तपैकी. तशी नागपूरची तर चव येत नाही आपल्या हाताला, कारण नागपूरची तर्री पोहे त्याच नावाने प्रसिद्ध आहे, कारण तिथली टेस्ट तिथेच येणार आहे. तर म्हटलं चला आपण पण घरी ट्राय करूया, कारण नेहमी नेहमी तर आपण नागपूरला जाऊ शकत नाही तर्री पोहे खाण्यासाठी, मग एखाद्या दिवशी घरी पण करूया. तर छानपैकी मस्त मसाले होऊ दिले आणि त्यामध्ये चणे जे होते शिजलेले ते पण टाकून घेतले. आणि मस्तपैकी आता गळवाभर पाणी टाकून घेते आणि छान खदखद मस्तपैकी बॉईल होऊ देते. आणि बॉईल झाल्यानंतर मस्तपैकी आपले पोह्यांची इकडे तयारी करून घेते. मस्त गरमागरम असे पोहे. चला तर मग पोहे बनवण्यासाठी आता सर्वात अगोदर गॅसवर मस्तपैकी कढई गरम करून घेतली, त्यामध्ये तेल टाकून घेतलं आणि तेल टाकून झाल्यानंतर त्यामध्ये टाकलं जिरं, मोहरी आणि शेंगदाणे. सर्वात अगोदर तेलामध्ये शेंगदाणे टाकून घ्यायचे, म्हणजे ते खाण्यासाठी पण आपल्याला एकदम मस्त क्रंची लागतात आणि खूप टेस्टी लागतात. पोह्यांमध्ये जेव्हा आपण खातो ना तेव्हा शेंगदाणे मध्ये मध्ये येतात, ते खूप मस्त लागते. मला तर खूप आवडतात पोह्यामधले शेंगदाणे. आणि त्यानंतर मग मी कढीपत्ता, हिरवी मिरची ते पण टाकून घेतली छान कडक तेलामध्ये. त्यानंतर कांदे वगैरे चिरलेले होते, मस्त कांदे पण टाकले. कांदे असे लांब लांब मस्त कट करून घेतले होते. तर पोह्यांमध्ये कांदे पण जे आपण टाकतो पोह्यामध्ये कांदे, आलू आणि शेंगदाणे खाण्याची मजा जरा वेगळीच असते. मला खूप आवडतात ते मध्ये मध्ये खाताना येतात शेंगदाणे, पोहे, कांदे आणि आलू वगैरे. तर मस्तपैकी छान लालसर परतून घेतले आणि आता यामध्ये टाकणार आहे हळद पावडर, थोडंसं चवीनुसार मीठ पण टाकून घेते. आणि बाकी तर जास्त मसाले आपल्याला पोह्यांसाठी लागतच नाही. नेहमीप्रमाणे साधेसुधे असे मस्तपैकी कांदे पोहे बनवत आहे. आणि आता चला सर्व मसाले तेलामध्ये परतून घेतले आणि जे आपण पोहे आहे ते आधीच भिजत ठेवलेले होते, मस्तपैकी ते आता भिजलेले आहेत. आणि चला सर्व आता कढईमध्ये पोहे टाकून घेते आणि मस्तपैकी सगळे पोहे टाकून झाल्यानंतर पूर्ण पोहे आता परतून घेणार आहे कढईमध्ये. छान पिवळे मस्त होईपर्यंत छान असे परतून घेते. आणि इकडे बघा आता आपल्या बाजूला चण्याची तर्री पण, आपली चण्याची जी तर्री आहे ती पण मस्तपैकी खदखद उखडलेली आहे. तर छान मस्त उकडून झालेली आहे. चला तर आता पोहे आणि गरमागरम तर्री या सर्वांनी जेवण करायला, नाश्ता करायला मस्तपैकी गरमागरम तर्री पोहे जे खाण्यासाठी. तर बघा किती छान अशी तर्री झालेली आहे. यामध्ये मी थोडा चवीला जो माझ्याकडे पावभाजी मसाला होता त्यामधली अर्धी पुडी मी सोडून घेतलेली आहे, थोडी टेस्ट वेगळी येण्यासाठी. चला म्हटलं एकदम साधे साधे तर्री मजा नाही येणार, थोडा मसाला तर पाहिजेच. थोडा पावभाजी मसाला टाकला आणि ताजी ताजी कोथिंबीर पण घेतलेली होती दारावर, भाजीवाले काका आले त्यांच्याकडून मस्तपैकी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक कट करून ती पण यामध्ये टाकून घेतली तर्रीमध्ये. बघा कशी छान मस्त तर्री दिसत आहे आणि खूप छान झाली होती, खूप टेस्टी झाली होती तर्री. तर आता आपले पोहे पण इथं रेडी आहे. पोह्यांबरोबर थोडं लिंबू असताना आणखी पण मजा आली असती, पण आता आपल्याकडे लिंबू नाही आहे. म्हणजे चला ठीक आहे, जे आहे ते आपलं घरगुती साहित्यामध्ये मस्तपैकी आपण गरमागरम नाश्त्याची मजा घेऊया. सर्वजण एकत्र बसून छानपैकी असा नाश्ता करून घेऊ. बघा आता पोहे म्हटल्यावर त्यावर कोथिंबीर तर येणारच, कोथिंबीरशिवाय मजाच नाही पोह्यांवर. मस्तपैकी छान बारीक कट केलेली कोथिंबीर पण पेरून घेतली. तर बघा आता मस्त तयार आहे आपली नाश्त्याची गरमागरम अशी प्लेट. तर त्यानंतर मग कृष्णासाठी स्वयंपाक बनवला, बटाट्याची भाजी, पुरी, खीर आणि नैवेद्य दाखवला कृष्णाला. तर कृष्ण भगवान आता जेवण करते. चला तर आजच्या व्हिडिओचा मी इथेच एंड करते. परत भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत.